नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर रमाबाई आंबेडकर नगरामध्ये दलित पॅन्थरपासून कार्य करणारे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया माननीय रामदासजी आठवले यांचे निष्ठावंत कार्यकर्ते डी एम चव्हाण मामा यांच्या घरी आपण पोहोचलेलो आहोत. आज संविधान हे काकड साहेबांना देऊन त्यांनी मुकुंद काकड यांना देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. मामा, काय सांगाल, आज मुकुंद काकड यांचं जे कार्य आहे रमाबाई आंबेडकर गृहामध्ये, आपण एक चळवळीचे कार्यकर्ते आहात, आपण काय सांगाल?
खरं म्हणजे आजचा दिवस माझ्यासाठी एक सामाजिक काम करणारा व्यक्ती ज्या ज्या वेळेस आपल्या घरात येतो तर मला मनापासून अत्य अत्यंत आनंद होतो की आपण समाजासाठी आपण जसे जन्माला आलो आहे तर समाजाचं काही देणं घेणं आहे म्हणून आणि जो जो माणूस समाजाचं काम करतो तो माझ्यासाठी आदरणीय आहे. आणि आज त्यांना माझ्या घरामध्ये येऊन मला अत्यंत मी भारावून गेलेलो आहे की त्यांच्या येण्याने की बा मामा मी चहा प्यायला येतो, मी त्यांचं स्वागत केलं. आणि सातत्यानं मी बघतोय की सातत्यानं पूर्ण रमाबाईमध्ये ते सातत्यानं काम करत असतात. प्रत्येकाच्या प्रत्येकाला विचारतात की बाबा तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का, तुमच्या गल्लीमध्ये काही साफसफाई करायची का, म्हणजे प्रत्येक ठिकाणी जाऊन पुऱ्या रमाबाईमध्ये आणि सारखं फिरत असतात आणि कुठच्याही कामाला ते अत्यंत गती देऊन ते काम पूर्ण करतात. हे नेहमीच मी बघतो. यासाठी मी माझ्या घरात आले, मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपण नगरसेवक नक्कीच होणार अशी अपेक्षा बाळगतो की पाण्यात मासा झोप घे कैसा जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. ज्या माणसाच्या मनामध्ये किंवा नीतीमध्ये एक ध्येय गाठत असतो की मी या ठिकाणी ज्या ठिकाणी मी राहतो की ज्या ठिकाणी मला लोकांनी आपला सेवक बनवला आणि मला ह्या या एरियासाठी काहीतरी करायचं आहे. परंतु असं आज मला वाटतं की बासष्टपासून ही रमाबाई या ठिकाणी बसलेली आहे, परंतु असं रमाबाईचा भविष्य उज्ज्वल करण्यासाठी कोणताही माणसाचा झटला नाही आहे. परंतु जोही कोणी झटणार आहे तर या रमाबाई हे सेंटर मुंबईचं आहे आणि या सेंटर म्हणजे घाटकोपर हे मुंबई सेंटर आहे आणि या ठिकाणी जो जो माणूस डेव्हलप करेल तो नक्कीच महाराष्ट्राच्या इतिहासात त्याचं गौरव झाल्याशिवाय राहणार नाही. आणि समाजहितासाठी माणसं जातीचे लागतात की जो माणूस प्रत्येक घराघरामध्ये त्याचा तो टच आहे, प्रत्येक माणसाला आपलं समजतो, तोच माणूस या रमाबाईमध्ये काही करू शकतो. जसं खासदारकी असती तर काय वीस टक्के म्हणजे पक्षाचे मतं मिळतात, आमदारकी असते तर काही पन्नास टक्के पक्षाच्या मतं मिळतात. परंतु नगरसेवक जो असतो की समाजाचा जो सेवक असतो तो प्रत्येक ठिकाणी टच असला पाहिजे, प्रत्येक घराशी त्याचा संबंध असला पाहिजे. लोकांना वाटलं पाहिजे की हा माणूस आमच्या सुखादुःखात सामील होणार आहे. अशाच माणसाला लोक निवडून देतात आणि आपला तो नेता मानतात.
अ, मुकुंद काकड हे स्थानिक रहिवासी आहे असं वाटतं का तुम्हाला?
नाही नाही, कसं असतं की इथं या या ठिकाणी त्यांचं घर आहे. मला मला वाटतं सर्व नातेवाईक इथंच आहे शांतीसागरमध्ये. ते रमाबाईमध्ये म्हणजे मा भारतीय संविधानामध्ये असं लिहिलेलं आहे की भारतात राहणारा माणूस, महाराष्ट्रात राहणारा माणूस कुठूनही निवडणूक लढू शकतो. मी आज ओळखत नाही, गेल्या चाळीस वर्षापासून ते लहान असताना या ठिकाणी मुंडे साहेबाचं फार येणं जाणं होतं, तेव्हापासून यांचं लहानपण इकडेच गेलेलं आहे. इथं त्यांचं घर आहे. जरी ते आता विक्रोळी गेले असेल, परंतु पहिल्यापासून ते रमाबाईमध्ये स्थानिक असल्यामुळे आता मी तर मला काही सांगावं लागत नाही, प्रत्येक माणूस मला ओळखतोय. आणि ते काही बाहेरचे नाहीच आहे, ते रमाबाईचे स्थानिक आहे, हे तेवढंच खरं आहे. म्हणून मी त्यांना आज शुभेच्छा देतो आणि नक्कीच त्यांचं भविष्य उज्ज्वल हो आणि येणाऱ्या कॉर्पोरेशनमध्ये त्यांना निवडून देण्याचं काम इथालचे सर्व नागरिक करतील अशी मी आशा बाळगतो.
अ, मुकुंदजी, काय सांगाल? गेल्या अनेक वर्ष तुम्ही रमाबाईचे स्थानिक नागरिक आहात, त्याचप्रमाणे स्थानिक नागरिकाच्या माध्यमातून तुम्ही आज या ठिकाणी फिरलात, तुम्हाला या विभागातली काही अ, अडचणी आहेत त्या समजलेल्या आहेत, लोकांच्या काही अ, काही प्रॉब्लेम्स आहेत ते देखील कळाले आहेत. आता भावी नगरसेवक म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं, आपण काय शुभेच्छा द्याल?
मी रमाबाईमध्ये एकोणीसशे सत्त्याण्णवपासून राहतो आहे. माझं शिक्षण बालपण इथेच गेलेलं आहे आणि आताही मी वॉर्ड क्रमांक एकशे पंचवीसमध्येच राहतो आहे. तर विषय असा आहे की रमाबाईला मी लहानपणापासून बघतो आहे. <clears throat> इथे पहिला सर्वात मोठा प्रॉब्लेम गटारींचा आहे, स्वच्छता नाही आहे आणि मलनिसरांच्या वाहिन्या आहेत आणि पाण्याच्या ज्या वाहिन्या आहेत एकाच याच्यातून जातात, गटारातूनच त्या जातात. याच्यामुळे इथले नागरिक बहुतांशी आजारी असतात. लहानपणापासून मी जे जे हॉस्पिटल बघतो, इथले जे छोटे छोटे हॉस्पिटल आहे, नाही इथले जे रमाबाईमधले स्थानिक जे छोटे छोटे आहेत तर त्यांच्याकडे मी बघतोय शंभर नंबर असतात.
राजेवाडी हां हां बरोबर.
म्हणजे मी आता पाकले डॉक्टर वगैरे ते लहानपणापासून बघतोय मी.
हो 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 हो.
इथे जर यायचं म्हटलं की शंभर नंबर एक वाजता, म्हणजे इतकं भयान परिस्थिती, इथे आजारपण इतकं हो वाढतंय, मच्छरांचा प्रादुर्भाव आहे. तर मी एकच ठरवलं की पुढचं काय असेल ते आपण बघू, पण मी पहिलं साफसफाई अभियान गेल्या चार महिन्यापासून चालू केलं आहे. माझे माणसं कंटिन्यू दहा ते पंधरा माणसं डेली साफसफाई करतात. साफसफाई अशी करतात का जोपर्यंत रहिवासी त्यांना खुश होत नाही आणि एकाही रहिवाशाने बोलावं की आले आणि नुसते फोटो काढून गेले, प्रत्यक्षात साफसफाई करतात, त्यांचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करतात. तसंच आम्ही फवारा मारण्याचं एक मशीन ठेवलेलं आहे. आम्ही पूर्ण वॉर्डमध्ये, पॅन्थरनगर असू द्या, विक्रोळी गाव असू द्या किंवा रेल्वे क्वार्टर्स असू द्या, तिथे आम्ही ते फवारणी मारून कमीत कमीत म्हणजे कसं आपला वार्ड स्वच्छ राहील. आणि मी ते एकच ठरवलेलं आहे, स्वच्छ मुंबई सुंदर मुंबईप्रमाणे आमची स्वच्छ रमाबाई सुंदर रमाबाई.
क्या बात है.
तर आमचं हे मिशन आहे आणि मला रमाबाई सुंदर करायची, कारण माझं इथे तेरा ते पंधरा वर्षे मी बघितले लोक काय परिस्थितीत राहतात, काय म्हणजे कधी कधी आश्चर्य वाटतं की खरोखर हे माणसंच राहतात का, इतकी दूर द-, दयनीय अवस्था इथे झालेली. आणि यासाठी मला काम करायचं आणि ते मी पुढे करणार आहे. त्याला किती अडथळे येऊ द्या, मला तर आजपर्यंत रमाबाईतून प्रेमच मिळालेलं आहे. एक सुद्धा व्यक्तीने मला ह्या कामाला कधी कोणी अपोज नाही केला. पॅन्थर मामा असतील, डी एम मामा चव्हाण असतील, बाकी इतर का जे वरिष्ठ कार्यकर्ते असतील किंवा नेते असतील, त्यांचंही मोलाचं योगदान मला लाभलेलं आहे इथे. आणि खरोखर काम करण्यामध्ये खूप मनाचं समाधान वाटतं. किंवा एखाद्याचं गटर साफ केलं, त्याचा जो प्रॉब्लेम सॉल्व्ह केला, तर त्या गृहिणीच्या बहिणींच्या चेहऱ्यावरती जो आनंद असतो तो बघितल्यानंतर असं वाटतं की आपल्याला कामाचं फळ मिळालेलं आहे. त्याच्या पुढची मला उलट म्हणजे काहीतरी भेटलं असं वाटायला लागलेलं आहे. त्यामुळे सदैव मी ही सेवा करत राहणार आहे आणि पुढे करणार आहे. आणि असंच मी जे जे मी वार्डमध्ये फिरतोय, आज मामांकडे आलो, या बाजूबाजूला काय समस्या आहे, सचिन भाऊंकडे तर मी भरपूर वेळा गेलेलो आहे, साठे मामा सर्वांकडे भोसले आहेत, सर्वांकडे जाऊन मी एक एक पॉकेटमध्ये चेक करतोय की बाबा तुमचा काय समस्या आहे, याच्यावरती काय उपाययोजना आहे. तर लोकांची सर्वात मोठी समस्या ही मलनिसरण याची आहे की गटार तुंबलेले असतात, डासांचा प्रादुर्भाव असतो, तो कमी करण्यासाठी मी प्रयत्न करतोय आणि तो मी करत राहणार आहे.